डोळ्यांचं आरोग्य खूप महत्त्वाचं असतं, कारण आजकाल डोळ्यांचा वापर किंवा डोळ्यांवरती ताण जास्त प्रमाणात होतो. कारण याचं कारण तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे, कारण डिजिटल युग आहे, त्यामुळे बऱ्याच जणांची कामं ही मोबाईल, लॅपटॉप किंवा कम्प्युटरवरती होत असतात. तसंच मोबाईल वापरण्याचं प्रमाणही आजकाल खूप वाढलेलं आहे आणि मग त्याच्यामुळे काय होतं, डोळे रखरखतात, लाल होतात, लवकर चष्मा लागतो. काही जणांमध्ये तर अर्ली कॅट्रॅक्ट किंवा डोळ्यांचा ड्रायनेस असे हे वेगळेच आजार पाहायला मिळतात. आणि मग त्याच्यामुळे काय होतं की डोळ्यांची दृष्टीसुद्धा कमकुवत होते आणि मग तुमचं डेली रुटीनमध्ये काम करायला किंवा हे करायला याच्यामध्ये अडचणी येतात. तर सांगायचा उद्देश हाच आहे की मोबाईलचा अतिवापर असेल किंवा लॅपटॉपचा अतिवापर असेल, कारण पर्यायी नसतो, कारण त्याच्यावरती आपल्याला काम करायचं असतं आणि याच्यामुळे काय होतं की डोळ्यांचं आरोग्य हे बिघडत चाललेलं आहे आणि खूप छोटे मोठे असे डोळ्यांचे प्रॉब्लेम सध्या पाहायला मिळतात. मग याच्यासाठी काय उपाय आहे का किंवा आपण हे अवॉइड करू शकतो का? 100% तुम्ही अवॉइड करू शकता, कारण आयुर्वेदामध्ये ना काही अशा दिनचर्या सांगितलेल्या आहेत. आपले 5 सेन्सेस असतात. सेन्सेस म्हणजे काय, आपले जे काही पंचज्ञानेंद्रिय आहेत त्याच्यामध्ये डोळे, कान, नाक, तोंड, त्वचा. तर ह्याची रोजच्या रोज काळजी कशी घ्यायची याच्यासाठीची एक दिनचर्या आयुर्वेदामध्ये सांगितलेली आहे. आणि जर ती तुम्ही दिनचर्या अवलंबलीत किंवा त्याचा तुम्ही नियमित वापर केलात, त्याचा योग्य उपयोग करून घेतलात तर नक्कीच तुमच्या डोळ्यांचं आरोग्य व्यवस्थित राहणार आहे. तर आज या व्हिडिओमध्ये मी डोळ्यांची काळजी किंवा सेल्फ I care कशी घ्यायची आहे जेणेकरून तुम्ही ह्या सगळे प्रॉब्लेम्स तुम्ही थांबवू शकता आणि त्याच्यातून तुमची लवकर रिकव्हरीसुद्धा होऊ शकते. तर डोळ्यांचा कोरडेपणा, डोळे लाल होणे, डोळ्याला अंधुक दिसणे असे बरेचसे प्रॉब्लेम्स तुम्हाला सध्या ह्या फोनच्या जास्त वापरामुळे होत असेल. तर त्याच्यासाठी काय करायचं आहे, तर सकाळी उठल्या उठल्या काही गोष्टी मी सांगते त्या करायच्या आहेत. जसं डेली I wash घेणे. I wash कशाने घ्यायचा आहे, तर त्रिफळा काढा. त्रिफळा काढाने I wash कसा घ्यायचा, एक असा शॉर्ट व्हिडिओ पण मी केलेला आहे. जर ही पद्धत कुणाला माहिती पाहिजे असेल किंवा त्याची जास्त अजून माहिती पाहिजे असेल तर कमेंट बॉक्समध्ये तुम्ही I wash असं टाईप करा, मी त्याची तुम्हाला प्रोसिजर लगेच तुम्हाला शेअर करेन. तर सकाळी उठल्या उठल्या काय करायचं आहे, तुम्ही जेव्हा ब्रश करता किंवा दैनंदिन रुटीन तुमचं पोट साफ होणं वगैरे झालं की त्याच्यानंतर थोडंसं तीळ तेल घ्यायचं आहे आणि डोळ्यांच्या भोवतीने असा असा माइल्ड मसाज करायचा आहे. आणि त्याच्यानंतर तुम्ही आयवॉश कपने त्याच्यामध्ये त्रिफळाचा काढा असेल असा आयवॉश घ्यायचा आहे.
तसंच ज्या लोकांना ड्रायनेस फार आहे तर त्या लोकांनी आयुर्वेदिक काही आयड्रॉप्स मिळतात, ज्याच्यामध्ये त्रिफलांजन आहे किंवा बरेचसे असे आयड्रॉप्स मिळतात. तर ते आयड्रॉप्स तुम्ही डॉक्टरांना कन्सल्ट करा, जो कोणी आयुर्वेदिक तुमचे डॉक्टर्स असेल त्यांना कन्सल्ट करा आणि ते आयड्रॉप्स तुम्ही डेली रोजच्या रोज 2 ड्रॉप्स तुम्ही टाकू शकता. तर I wash, eye drops असे नेहमी त्याच्या वापराने तुमचं जे काही डोळ्याचं कोरडेपण आहे, डोळे लाल होणं आहे, तर ते नक्कीच कमी व्हायला मदत होते. तसंच रात्री झोपताना तुमच्या पायाला खोबरेल तेल किंवा शतधौत घृत म्हणून एक आयुर्वेदिक औषध मिळतं, ते रोजच्या रोज तुमच्या पायाच्या तळव्यांना लावायचं आहे. याच्यामुळे काय होणार आहे, काही डोळ्याचे पॉईंट्स आहेत किंवा ज्या एक नसा आहेत ज्या तुमच्या डायरेक्ट डोळ्याशी कनेक्टेड आहेत त्या तुमच्या पायामध्ये आहेत. तर रात्री झोपताना तुम्ही एवढी गोष्ट जरी केली तर जी शरीरातली उष्णता आहे ती कमी होऊन डोळ्यांची रखरख कमी व्हायला मदत होते. त्याच्यानंतर तिसरा उपाय आहे की नाकामध्ये औषधी तेलं टाकणे. तर याला आयुर्वेदामध्ये नस्य म्हणतात. जर तुमचं नाक ब्लॉक असेल तर नाकातून डोळ्यापर्यंत जाणारी एक शीर असते ज्याला नेझोलॅक्रिमल डक्ट म्हणतात, आणि कधी कधी जी कफामुळे जास्त ब्लॉक झाली तरी तुमच्या डोळ्यातून पाणी येणं, डोळे कोरडे पडणे अशा गोष्टी होतात. तर रोजच्या रोज 2 थेंब अणुतेल जर तुम्ही तुमच्या नाकामध्ये टाकलं तरी तुमचं डोळ्यांचं आरोग्य हे व्यवस्थित राहणार आहे. तर ह्या सगळ्या छोट्या मोठ्या गोष्टी जर तुम्ही रोजच्या रोज केल्यात तर तुमचं डोळ्यांचं आरोग्य व्यवस्थित राहणार आहे. जर कोणाला ह्याच्यापेक्षा जास्त काही प्रॉब्लेम्स असतील तर ते तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि किंवा तुम्ही डायरेक्टली येऊन मला कन्सल्ट करू शकता.